मनपा रणधुमाडीला सुरुवात आहे आहेत महाराष्ट्र राज्यामध्ये मनपा निवडणूक आता हो घातलेले आहेत अनेक पक्षातील उमेदवार दुसऱ्या पक्षात या ठिकाणी प्रवेश घेत आहेत आणि अद्यापर्यंत महाराष्ट्र राज्यामध्ये महायुती सोबतच महाविकास आघाडीमध्ये गठबंधनचा अद्यापर्यंत हा विषय निर्णय लागलेला नाहीत चर्चा होत आहेत मिटिंग होत आहेत मात्र अद्यापही यावर तिळा कायमच आहेत आपल्यासोबत यावर विषय बोलण्या बोलण्याकरिता अमरावती जिल्ह्यातील माजी पालकमंत्री आणि राज्याचे माजी मंत्री सोबतच अमरावती जिल्ह्याचे ज्येष्ठ काँग्रेस नेता डॉक्टर सुनील देशमुख यापासून जुळलेले आहेत काय सांगाल आता मनपा निवडणूक लागलेली आहे जी परिस्थिती आता निर्माण झालेली आहे की आपल्याला माहित आहे की दोन राष्ट्रीय पक्ष काँग्रेस आणि भारतीय जनता पक्ष भारतीय जनता पक्षामध्ये काय सावळा गोंधळ सुरू आहे तुम्हाला माहित आहे त्या अनुषंगाने काँग्रेस पक्षाने अत्यंत सिस्टमॅटिक पद्धतीने अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने प्लॅनिंगने सगळ्या गोष्टी केलेल्या आहे त्यामुळे उमेदवाराची निवड निवड करत असताना काँग्रेसची विचारधारा असलेला माणूस आणि त्याची निवडून याची क्षमता हे सर्व गोष्टी धरून एक चांगली फळी आम्ही या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये लोकांसमोर उमेदवारीच्या निमित्ताने आम्ही ठेवणार आहोत आणि मला पूर्ण खात्री आहे की कोणी काही म्हणत असेल तरी अमरावतीमध्ये अमरावती महानगरपालिकेमध्ये काँग्रेस पक्ष हा सर्वात मोठा महानगर उभारून तुम्हाला सांगतो कारण की लोक इतके कंटाळलेले आहे भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना आणि भारतीय जनता पक्षाच्या अधिकाऱ्यांनी जो प्रचंड प्रमाणाचा भ्रष्टाचार अमरावती शहरामध्ये केला उद्ध्वस्त करून टाकलं अमरावती शहर कचराचे ढीक कचराबद्दल कच, लोकांची ओरडाओरड दुर्लक्षित केली भ्रष्टाचार प्रत्येक गोष्टीमध्ये टक्केवारी तुम्ही रस्त्याची क्वालिटी पाहा की जे रस्ते यांच्या काळात बांधले गेले जे कोणतेही काम यांच्या काळात जे केलं त्याची जर तुम्ही क्वालिटी पाहिली तर तुम्हाला लक्षात येईल की जिथे जवळजवळ तीस तक्के, तक्के ते पस्तीस टक्के चाळीस टक्के टक्केवारी या लोकांनी या लोकांच्या घरातल्या लोकांनी घेतलेली आहे आणि त्यामुळे या टक्केवारीमुळे अमरावती शहरात असलेला कचरा माफिया गुंडागर्दी जनप्रतिनिधींनी स्वतः आपल्या कार्यकर्त्याला सट्ट्याचे दु, दु, दुकानं उघडून दिलेले आहे सांगा हे कधी महाराष्ट्रात घडलं नाही या सगळ्या गोष्टीला त्यांचा वरद असता राजकीय वरद असल्यामुळे लॉ एड ऑर्डर लॉ अँड ऑर्डर सिच्युएशन पाण्याची व्यवस्था दुरावस्था सगळं म्हणजे अमरावती शहरला त्याला काय म्हणतात की उद्ध्वस्त केलं या लोकांनी त्यामुळे अमरावती शहरामध्ये काहीतरी परिवर्तन व्हावं आणि चांगल्या आणि विकासाच्या अनुषंगाने विचार करणाऱ्या लोकांच्या हाती अमरावती शरद द्यावं अशी लोकांची मानसिकता झालेली आहे आणि म्हणून मला असं वाटतं की काँग्रेस पक्ष हा सर्वात मोठा पक्ष म्हणून निवडून महाविकास आघाडीमध्ये याच मनपा निवडणुकीवर मोठ्या प्रमाणात चर्चा सुद्धा त्या सुरू आहे तर टिळक भवनामध्ये बैठक सुद्धा सुरू आहेत या ठेवा चर्चावर निर्णय लागला नाहीत अद्यापर्यंत कालच आमचा आपल्या उभाटा म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेत्यांसोबत चर्चा झाली त्यांचे महानगरप्रमुख त्यांचे माजी खासदार अनंतराव गुडे आमच्याकडनं काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष बबलू भाऊ विलासभाऊ इंगोले मिलिंदाऊ मी स्वतः आणि आम्ही ओव्हरऑल पूर्ण महानगरपालिकेसाठी युती केली नाही कारण की काही विभागामध्ये आमच्याकडे अत्यंत चांगले उमेदवार होते काही प्रभागामध्ये त्यांच्याकडे चांगले उमेदवार होते म्हणून सिलेक्टिव्ह काही प्रभागामध्ये जिथे आम्हाला असं वाटत होतं की आम त्यांची ताकद जर आम्हाला मिळाली तर महाविकास आघाडीची उमेदवार निवडून येऊ शकतील असं काही सिलेक्टेड सहा सात जवळजवळ मला वाटते युती केलेली आहे आणि मला खात्री आहे की त्याचा फायदा दोन्ही पक्षाला होईल त्या युतीच्या अनुषंगाने आम्ही जे निर्णय घेतले आहे ते आम्ही आमच्या पक्षश्रेष्ठीला कळू आमचे पक्षश्रेष्ठी जे इथे येणार आहेत त्यांच्यावर शिक्का मूर्भूत चालले त्या अनुषंगाने आम्ही पुढे जाणार समस्या भरपूर आहेत अनेक नागरिक समस्या व्यक्त करत आहेत रोजगार नाहीत अनेक महिला सुद्धा आपल्या समस्या व्यक्त करत घरकुल योजनेचा दुसरा टप्पा मिळाला नाही तरी सुद्धा हल्ली झालेल्या या नगरपंचायत निवडणुकीमध्ये भाजपाने बाजी मारलेली आहेत याचं काय कारण असेल मतदार सांगतात आणि काय याच्या या ठिकाणी भारतीय जनता पक्ष कसा निवडून येतो हे सगळ्या दुनियाला माहीत झालेलं आहे मतचोरी नंतर पैशाचा अमाप वापर दडपशाही गुंडागर्दी पोलिसाचा वापर म्हणजे साम दाम दंड भेद लोक राजकारणात वापरतात पण इतक्या खालच्या पातळी कधी वापरत नाही पैशाचा अमापूर पूर प्रशासनाच्या प्रशासनानी गळचेपी करणं उमेदवाराची मी तुम्हाला अत्यंत आमच्या एका उमेदवाराला एका अधिकाऱ्याने काल बोलवून घेतलं कारण की त्याचं काम तो ज्या विभागाशी संबंधित होता त्या विभागाशी त्याचं त्याचा हे होता चार तास बसवून बसवून ठेवलं आणि त्याला म्हटलं म्हणे तू राष्ट्रवादी लढव आम्ही निवडणूक झाल्यानंतर त्या अधिकाऱ्याचं नाव सुद्धा आम्ही घोषित करणार आहोत आणि त्याला धडा शिकवणार आहोत की तुमची हिंमत कशी होते सरकारी कर्मचारी असून तुम्ही एखाद्या एखाद्या पक्षाच्या उमेदवाराला आपल्या ऑफिसमध्ये बोलून सरकारी ऑफिसमध्ये बोलून त्याला राष्ट्रवादीकडनं लढा म्हणून त्याला हे करतात त्याला तो त्याचा जन्मभराचा धडा आम्ही त्याला शिकवणार आहोत या पद्धतीने जर तुम्ही राजकारण करत असाल तर तुम्हाला हे हे वरवरचं यश मिळत असेल तरी तुम्ही पाहिलं असेल ना ही सर्वात जास्त नगरसेवक काँग्रेस पक्षाचे आणि महाविकास आघाडी अध्यक्षपद कारण की पन्नास पन्नास लाख एक एक कोटी रुपये त्यांनी त्या खर्च केले त्यामुळे या गोष्टीचा फरक पडतो पण लोक आता सजग झालेले आहे त्यामुळे महानगरपालिकेमध्ये लोक भारतीय जनता पक्षाला किंवा महायुतीच्या लोकांना धडा शिकवणार महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासामध्ये खूप मोठा बदल झालेला दिसून येत आहेत एका पक्षाचे दोन पक्ष निर्माण झालेले आहेत आता हल्ली अनेक पक्षातील अनेक उमेदवार दुसऱ्या पक्षामध्ये पक्षांतर करीत आहेत तिकिटाचा गोंधळ सावळ या ठिकाणी निर्माण होत आहेत तिकीटची हमी मिळत नाही आहेत त्याच्यामुळे पक्षातील उमेदवार आणि पदाधिकारी फुटत आहेत अशा प्रसिद्ध कसे पहा नाही खरी गोष्ट असं आहे की एक तर सात वर्षानंतर निवडणुका होत आहे खरं तर चौऱ्याहत्तरवा घटना दुरुस्तीप्रमाणे दर पाच वर्षांनी स्थानिक स्वराज्यांच्या निवडणुका घटनेने व्हायला हव्या पण हे सरकार असं होतं की प्रशासकाच्या अनुषंगाने प्रशासकाला तिथे तिथे स्थापित करून सगळे सूत्र आपल्या हातात घ्यायचे म्हणून त्यांनी सात वर्षी चार वर्ष निवडणुका होऊ घातलेल्या नाही आता असं आहे की लोक निवडणुकीच्या अनुषंगाने शब्द देतात त्याला हे करतात प्रॉमिस देतात की तुला आम्ही तुला आम्ही निवडणुकीमध्ये उमेदवार म्हणून आणि ते शब्द पाळत नाही त्यामुळे तो उमेदवार मग दुसरीकडे फिरकतो तुम्ही पाहिलं असेल आमच्या काँग्रेसमध्ये आम्ही कोणालाही विधानसभेच्या निवडणुकीमध्ये असं म्हटलं नाही की तू जर काम के केलं तर आम्ही तुला नगरसेवकाच्या उमेदवार ठरू त्यामुळे आमच्याकडे सर्वात कमी बंडखोरी आहे सगळ्यात जास्त बंडखोरी भारतीय जनता पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेत त्यांनी सगळ्यात कमी बंडखोरी किंवा नगण्य बंडखोरी आमच्या पक्षात आहे कारण आमचा काम करण्याचा दृष्टिकोन असा आहे की जर तुम्हाला नाही म्हणायचं असेल तर हो म्हणू नका वेन यू वॉन्ट टू से नो डोंट से यस आम्ही तो तो ती तात्पुरत कोणालाही शब्द देत नाही त्यामुळे आमच्या पक्षामध्ये फार मोठ्या प्रमाणावर बंडखोरी होणार नाही अमरावती महानगरपालिकेच्या निवडणुकीकडे आपण लक्ष दिलं असतात भाजपाचे शहराध्यक्ष नितीन दांडे थेट म्हणत आहेत की काँग्रेस दिसत नाहीत भाजपा पूर्णतः मुसंडी मारेलोवर सीट या ठिकाणी घेण्यात येणार तर आपल्या अहो नितीन दांडे फारच राजकारणातला बच्चा आहे त्याला काहीच माहित नाही काय त्यांच्याबद्दल बोललो त्यांना काय माहिती आहे राज्याने किती निवडणुका लढवल्या त्यांनी आठ सात निवडणुका महानगरपालिकेच्या लढल काही कोणीतरी सांगायचं ते बोलायचं चला ठीक आहे म्हणजे त्यांच्या वक्तव्यावर मी प्रतिक्रिया देणं मला वाटते ठीक अमरावती जिल्ह्यातील डॉक्टर सुंदेशमुख हे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते दिग्गज नेता म्हणजे संपूर्ण इलेक्शनचे अनेक वर्षापासून रणनीती लढणारे आहेत आणि आपल्या मार्गदर्शामध्ये यशोमती ठाकूर यांच्या मार्गदर्शनामध्ये ही निवडणूक हो घातलेली काँग्रेसचा काय अजेंडा राहणार आहेत या मना मला अत्यंत पारदर्शक स्वच्छ असं असं प्रशासन देणे लोकांच्या मूलभूत सुखसोयी मग पाणी आरोग्य रस्ते नाल्या वीज शिक्षण या सगळ्या गोष्टीला प्राथम्य देणे आणि जसं मी सांगितलं की जेव्हा मी जनप्रतिनिधी होतो तेव्हा ईज ऑफ लिव्हिंग इंडेक्स म्हणजे केंद्राच्या हाऊसिंग आणि अर्बन डिपार्टमेंटनी एक सर्वे केला सर्वे काय केला की मा देशातले राहण्यासाठी सर्वात चांगली शहरं कोणती आहेत दहा लाखाच्या आतली तुम्हाला आश्चर्य वाटेल की अमरावती शहर संपूर्ण देशात चौदाव्या नंबरवर आलं होतं जेव्हा दोन हजार सतरा अठरा जेव्हा जेव्हा मी आमदार होतो आज ते शहर जर सर्वे झाला तर या देशातल्या शेवटच्या चार शहरात येईल इतकी अधोगती या लोकांच्या कार्यभारामुळे अमरावती शहराची झाली तुम्ही रस्त्याची क्वालिटी पहा स्वच्छ अस्वच्छता पाहा वायू प्रदूषण पहा एवढं अपरवर्धा धरण असल्यानंतर तीन तीन चार चार -ती। दिवसांनी पाणी येत नाही विजेचा खेळ खंडोबा शिक्षणाचा खेळ खंडोबा यांचं पूर्ण लक्ष हे टक्केवारी काम कामातली टक्केवारी भ्रष्टाचार प्रकल्प ते तर जमिनी विकायला लागले एक एक महाभाग होता त्यांनी नेहरू मैदान विकलं विकायसाठी काढलं दुसरा महा भाग होता त्यांनी रेल्वे स्टेशन विकायला काढला आता हे सगळे मिळून मॉसिकल विकायला काढणार का, का, आहेत अरे मी त्यांना म्हणत असतो हो की इतक्या वर्षापासून अमरावती शहरामध्ये चाळीस पन्नास साठ वर्षापासून फक्त दोनच मार्केट आहेच एक इतवार बाजार मार्केट आणि दुसरं शुक्रवारी बाजार तीन लाख लोकसंख्याची दहा लाख लोकसंख्या आली एक नवीन तुम्ही मार्केट केलं पाहिजे म्हणजे हा जो हॉकर्सचा आणि हा जो खेळ खंडोबा किंवा हॉकर रस्त्यावर आहे तिथे आपण जाऊ शकू तिथे पार्किंगची व्यवस्था केली पाहिजे पंचवीस एकरातल्या त्या मॉसिकलची दहा एकरमध्ये तुम्ही मार्केट तयार केलं पाहिजे एक नवीन बाजार निर्माण केली पाहिजे पण त्या जमिनीवर डोळा असलेले भूमाफिया आणि त्यांना मिसळलेले राजकीय लोक यांनी या अमरावती शहराचा खेळ कंडुबा केला यांना ना अमरावती काहीच घेणं नाही मला प्रत्येक प्रकल्पासाठी जे पूर्णत्वा जर न्यायचे असेल मग तो एअरपोर्ट असो हो तो भिहारी गटर योजना असो हो किंवा इतवारा फ्लाय फ्लायओव्हर असो हो मला हायकोर्टात जावं लागतं ना हायकोर्टाकडनं निर्देश द्यावं लागतो ना हायकोर्ट राज्य शासनाला सांगते की यांना पैसे द्या हे का असं होत आहे कारण की यांची प्राथमिकता पैसा पैशेतून सत्ता सत्तेतून पैसा भ्रष्टाचार भ्रष्टाचारातून टक्केवारी टक्केवारीतून म्हणजे ज्या ठिकाणी रस्त्याची गरज नाही तिथे रस्ता तयार करायचा त्याच्यातून टक्केवारी भर टक्केवारी स्वतः घेत नाही घरचे सगळे लोक टक्केवारी घेतात म्हणजे अडचण अशी आहे की सारे घरचे लोक या टक्केवर शंभर रुपयातले चाळीस रुपया टक्केवारी ते राजकीय नेते घरीच घेऊन चालले आणि त्याच्यामुळे तुम्ही पाहिलं माझ्या वेळेस केलेले रस्ते आज पंधरा वर्ष झाले तरी त्याला तुम्ही ते रस्ते पहा आणि या लोकांनी गेल्या पाच वर्षात केलेले रस्ते पहा मी त्यांना चॅलेंज करतो की मी केलेले रस्ते पंधरा वर्षाच्या पूर्वी केलेले रस्ते आणि तुमचे आज पाच वर्षाचे रस्ते याची क्वालिटीची जर कम्पॅरिझन झालं याची समजा हे झाली तर अजूनही आम्ही केलेले रस्ते चांगले राहतील आणि तुम्ही रस्ते नाल्या बगीचे म्हणजे यांचं यांचं काय म्हणजे माझ्या मी ऑक्सिजन पार केला नंतर बांबू गार्डन करून घेतलं नंतर रोज प्लॅन म्हणजे अमरावती शहराची सर्वांगीण दृष्टीने म्हणजे फक्त रस्ते नाल्या म्हणजे शहराचा विकास नाही सर्व दृष्टीने अमरावती शहर एक अग्रगण्य आणि म्हणूनच देशात चौ चौदाव्या नंबरवर शहर आलो होतो वायू प्रदर्शनामध्ये महाराष्ट्रात सगळ्यात चांगलं प्रदर्शन झालं की वायू प्रदर्शन इथे नाहीये सारं सारं उद्ध्वस्त करून टाकलं या लोकांनी आणि खसासाठी फक्त भ्रष्टाचार करून काही घेणं करत गोष्टीच बात आणि बोलाचीच कडी इथे फ्लॉवर करू अंक करू डमक करू आय पार्क करू काही करणार नाही मेडिकल कॉलेजला गेल्या तीन वर, या, या वर्षीच्या एक पैसा दिला दिला नाही असं या सगळ्या गोष्टी आहेत या सगळ्या गोष्टी आम्ही लोकांसमोर नेणार आहोत आणि यांचे यांना एक्सपोज करणार आहोत यांचे यांचे यांना यांचे खरे यांच्या काय प्राथमिकता आहे म्हणजे सत्तेतून पैसा आणि पैसेून सत्ता हीच यांची प्राथमिकता हे लोकांचं म्हणणं शेवटचा प्रश्न आहे तो काँग्रेस पक्ष हा सेक्युलर पक्ष म्हणून रोखला जातोय आता मनपा निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडी रिपाई युतीमध्ये काही आता समोर काही होणार काही नाही वंचित माहीत आहे की महाराष्ट्रामध्ये वंचित सोबत आमचं करण्याचं चालू आहे पण कसं आहे की एकाच ठिकाणी त्यांची उमेदवार आहे आमची उमेदवार आहे त्याच्यामुळे सर्व सकट युती न करता जिथे आम्ही त्यांना मदत करू शकतो ते आम्हाला मदत करू शकता अशा ठिकाणी आम्ही युती करण्याचा प्रयत्न करू नक्कीच या ठिकाणी आता अमरावती महानगरपालिका या निवडणूक होऊ घातलेल्या आहेत सुनील देशमुख जे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आहेत अमरावती जिल्ह्याचे त्यांनी सर्व या ठिकाणी इलेक्शन सुद्धा आपल्या नेतृत्वात पार पडलेले आहेत मात्र येणाऱ्या सोळा जानेवारीला याच अमरावती महानगरपालिकेच्या निघणाऱ्या ईम मशीन मधून कोणाची वर्णी लागेल महायुती कि महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून या ठिकाणी महापौर ठरणार का हे सुद्धा पाहावं लागणार आहे कॅमेरामन सागरताळीसह मी सा शिवारी पात्रा विदर्भ